प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी विलवडे रेल्वे स्टेशन संपूर्ण कर्मचारी आणि रिक्षा संघटना यांच्या संयुक्त मनाने आयोजित होणारी सत्यनारायणाची महापूजा, त्यानिमित्ताने आपण आज दिवसभरातील संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा थोडक्यामध्ये आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ तुम्ही अवश्य संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण पाहत असलेले संपूर्ण टीम म्हणजे स्वराज्य चालक मालक रिक्षा संघटनेचे सर्व सभासद.
ह्याला व्हिडिओ चालू आहे. हा, थांब. हा, ओके ओके ओके. होय महाराजा.
अरे घाल हळद पिंजर. नाही दादा, हळद पिंजर.
हा हा, तांदूळ पाहिजे ना? तांदूळ भरपूर टाक.
समर्पयामि. ओम प्रणाय स्वाम अपानाय स्वाम व्यानाय स्वाम उदानाय स्वाम समानाय स्वाम ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यवादे पायसनालय समर्पयामि. प्राणाय स्वाम अपानाय स्वाम व्यानाय स्वाम उदानाय स्वाम समानाय स्वाम ब्रह्मणे स्वाहा. उत्तराभोजनं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. मुखवासार्थे पूजकरदामृतसुवर्णमिश्रे दक्षिणां समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वः महागणपते नमः. समर्पयामि. मंत्रपुष्पं समर्पयामि. नमस्करोमि. कारणे सिद्धिमायतु प्रथमे द्वयादरे विज्ञाने शमांति सर्वाणि सुरनायका. ओम भूर्भुवः स्वः महागणपते प्रार्थनां समर्पयामि. अनेन कृतपूजनेन श्री महागणपतिं प्रियन्तां. हातानं पाणी सोडून दिलं. वस्त्रं समर्पयामि.
ओम पंचलोचनाय नमः. ओम मधुग्ने नमः. ओम मधुरनाथाय नमः. ओम द्वारकानायकाय नमः. ओम बलिने नमः. ओम वृन्दावनाथसञ्चारिणे नमः. ओम तुलसीरामभूषणाय नमः. ओम मुष्टिकासुरचाणुरमल्लयुद्धविशारदाय नमः. ओम संसारवैरिणे नमः. ओम संसारये नमः. ओम मुरारये नमः. ओम नरकान्तकाय नमः. ओम सोमन्तकमणिहर्त्रे नमः. ओम नरनारायणात्मकाय नमः. ओम कुब्जाकृष्णाम्बरधराय नमः. ओम काचिने नमः. ओम परमपुरुषाय
विशारदाय नमः. ओम वृषभासुरविध्वंसिने नमः. ओम बाणासुरबलान्तकाय नमः. ओम युधिष्ठिरप्रतिष्ठात्रे बहिर्महावतंसकाय नमः. ओम पार्थसारथये नमः. ओम नारायणाय नमः. ओम परब्रह्मणे नमः. समासक्तगोपीवस्त्रापहारकाय
हरिद्राकुङ्कुमसौभाग्यभवती समर्पयामि. श्री सत्यनारायण
नैवेद्यमध्ये प्रार्थना देवानियं समर्पयामि. प्राणाय स्वाहा, उपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे तेन श्री सत्यनारायणाय सांगाय सपरिवाराय प्रियन्ताम्. उत्तरे निर्माल्य विसृज्य सदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगकृष्णास्ताभ्यां तेजसा सूर्य सर्वजेन्द्रणे अभिषिञ्चामि. सुरत्वाभिषिञ्चतु ब्रह्मा विष्णु महेश्वर बांधुतेन्द्रा कीर्तिलक्ष्मी श्रुती मेधा पुष्टी श्रद्धा क्रियामध्ये बुद्धिर्लजा वपुषान्ति कान्ति नमो गाव देव मात्र एव देवकन्या ध्रुमानागा दैतशास्त्रागणा अस्त्राणि सर्ववस्त्राणि राजनो वाहनानि च औषधानि च रत्नानि कालस्य वयवाशये सरिता सागराधिराजैलातीर्थानि जनगानदा.
मंगळसूत्र सौभाग्याची खूण, सुबोधरावांचं नाव घेते भाटकरांची सून.
रिक्षा चालक मालक संघटना विलवडे यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेला आहे आणि ही संघटना या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेली आहे. सर्व सभासद हे नियमाचं पालन करत असतात. तरी संपूर्ण लांजा तालुका रिक्षा संघटनेच्या वतीने मी अध्यक्ष या नात्याच्या वतीने मी स्वराज्य रिक्षा चालक मालक संघटनेचे शाब्दिक असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे विलवडे रेल्वे स्टेशनमधले सर्व अधिकारी वर्ग यांना देखील मी धन्यवाद देतो की खरंच आमच्या रिक्षाधारकांना ज्या ज्या वेळेला वेळ येते त्या त्या वेळेला आमचं सहकार्य करतात. म्हणून मी पुन्हा एकदा संपूर्ण लांजा तालुका रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने या विलवडे रेल्वे स्टेशनच्या सर्व स्टाफ जो आहे त्या स्टाफचं देखील मी आभार मानतो आणि स्वराज्य रिक्षा संघटनेला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
ओके, मस्त जेवण झालं.
सकाळपासून 50 व्हिडिओ झाले, आपण अजून एक पण आलेली नाही.
बंडे.
हे माझे माजी अध्यक्ष उमेश पडिलकर आमचे व्हिडिओ करतात युट्यूब चॅनल वाले.
काळजीपूर्वक आणि आपल्या संघटनेसाठी जे काही आवश्यक असेल किंवा आरटीओ रत्नागिरीकडून जे सहकार्य असेल त्याबद्दल आम्ही नेहमीच उत्साही राहू अशी मी आशा व्यक्त करतो आणि thank you, धन्यवाद.
धन्यवाद. आपण समोर पाहत आहोत स्वराज्य चालक मालक रिक्षा संघटनेची संपूर्ण टीम. मग त्यामध्ये अध्यक्ष असो, उपाध्यक्ष असो, सेक्रेटरी हे असो, सर्व पदाधिकारी अगदी पूजेनिमित्त एक ड्रेस एक परिधान, अतिशय मौल्यवान हा आमचा साज, हे आमच्या सर्व रिक्षावाले.
भक्तिदेव निघाले, भक्तिदेव निघाले, अहो रामदे द्वारे पडले, रामदे द्वारे पडले, अहो रामदे द्वारे.
श्री सत्यनारायण बोल बजरंग बली की जय. जय जय राम कृष्ण हरी, हरी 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 जय जय राम जय राम.
पुण्या.